छाप सोडली आहे. मी बोलतो आहे महाबळेश्वरच्या सह्याद्री ॲडव्हेंचर ट्रेकर्स आणि स्पोर्ट असोसिएशनबद्दल. या संस्थेचे अध्यक्ष श्री संजय मधुकर पार्टे आणि त्यांच्या संपूर्ण टीमने गेल्या 22 वर्षांपासून सातारा जिल्हा आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात निस्वार्थ सेवा केली आहे. 25 सप्टेंबर 2004 रोजी नोंदणी झाल्यापासून संस्थेने केवळ ट्रेकिंग किंवा खेळापुरतेच नव्हे, तर प्रत्येक आपत्काळात सक्रिय भूमिका घेतली आहे. मग ते पूरग्रस्त परिस्थितीतील बचाव कार्य असो, शैक्षणिक सेवा असो किंवा गरजू लोकांना अन्न, वस्त्र आणि निवारा पुरवणे असो. संपूर्ण देश लॉकडाऊनमध्ये असताना या संस्थेचे कार्यकर्ते आपल्या जीवाची पर्वा न करता मदतीसाठी धावले. त्यांनी महाबळेश्वर आणि आजूबाजूच्या परिसरात 2000हून अधिक आदिवासी व गरीब कुटुंबांना अन्नधान्याच्या किट्स पुरवल्या. पण त्यांचे कार्य इथेच थांबले नाही. त्यांनी पोलिसांना आणि प्रशासनाला पाणी आणि अन्न पुरवून 100हून अधिक दिवस त्यांच्या कामात मोलाची साथ दिली. या संस्थेची खरी ओळख त्यांच्या धाडसी बचाव कार्यामुळे आहे. महाबळेश्वरमधील दऱ्याखोऱ्यामध्ये झालेल्या अपघातांमध्ये त्यांनी कितीतरी लोकांचे जीव वाचवले आहेत. सुमारे 2 ते 4 हजार फूट खोल दरीतून 12 तासांच्या अथक प्रयत्नांनी मृतदेह वर काढण्याचे यश असो किंवा अकलूज येथील एका शिक्षिकेला 2500 फूट खोल दरीतून सुरक्षित बाहेर काढणं असो, ही कामं केवळ धाडसाची नाही तर त्यागाची परिसीमा आहे. इतकेच काय, तर त्यांनी पूरग्रस्त परिस्थितीत लाखो लोकांचे जीवन वाचवले. आतापर्यंत त्यांनी 100हून अधिक मृतदेह बाहेर काढले आणि 200 पेक्षा जास्त लोकांना जीवदान दिले आहे. ही आकडेवारी त्यांच्या निष्ठा आणि समर्पणाची कहाणी सांगते. या संस्थेला त्यांच्या अतुलनीय कार्यासाठी 15 मार्च 2020 रोजी भारत सरकारकडून मान्यता प्रमाणपत्रही मिळाले आहे. सह्याद्री ॲडव्हेंचर ट्रेकर्सचे कार्य हे केवळ एक संस्था म्हणून नाही, तर राष्ट्रीय बांधिलकीचे प्रतीक आहे. यापुढेही ते कार्य असेच करत राहोत. त्यांचा या कर्तृत्ववान कार्यासाठी मित्रमेळा फाउंडेशनतर्फे जावळी गौरव पुरस्कार आदरपूर्वक प्रदान करीत आहोत.
अत्यंत मोठं असं हे कर्तृत्व आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आदरणीय प्रताप गंगावणे सर यांना विनंती आहे.
मी संजय पाटील, सह्याद्री ॲडव्हेंचर ट्रेकर्स डिझास्टर मॅनेजमेंटचं काम करतो आणि आता आपल्याला जो मेढाचा जावली पुरस्कार जो मिळाला मित्र फाउंडेशन यांच्या वतीनं, यांचे मी मनपूर्वक धन्यवाद देतो की त्यांनी हा आम्हाला पुरस्कार दिला. यापुढे आमच्याही चांगल्या पद्धतीचे कामगिरी हे चालू राहील आणि पूर्ण महाराष्ट्रभर, आपल्या देशाभर आम्ही जे काम करत राहतो त्याला एक आम्हाला प्रोत्साहन मिळाले, त्याबद्दल मैत्री फाउंडेशनचे आम्ही मनपूर्वक धन्यवाद.
मित्रमेळा फाउंडेशन आपल्या पाठीवर असं थाप मारते, त्याबद्दल काय सांगाल?
त्यांचा पुरस्कार मिळाल्यामुळे असं वाटतं की अजून आपल्याला अजून या सामाजिक कार्यामध्ये आपलं त्यांच्या एक मोठं गौरवचिन्ह दिल्यामुळे एक सामाजिक कार्यासाठी आम्हाला एक मोठं प्रोत्साहन मिळालेलं आहे. त्या वतीनं आम्ही अजून त्यांचे मनपूर्वक धन्यवाद देतो आणि यापुढेही आमचं काम असंच सुखदुःखात चालू राहील हीच आम्ही अपेक्षा करतो.